हॅलो, अरे धुळे महापालिकेने वाढीव घरपट्टी लावली तीस पट, तीस पट, तीस पट. त्याला स्टे द्या, स्टे. स्थगिती, स्थगिती द्या धुळे महापालिकेच्या कर आकारणीला घरपट्टी. हा, हे धुळे काय? हा, दोन्ही करतो. ते करा, नंतर बोलून घ्या.
आमदार फारुख शाह यांच्या आंदोलनाचा दणका, मुख्यमंत्र्यांनी दिले वाढीव घरपट्टीच्या स्थगितीचे आदेश. धुळे वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील प्रशासन कार्यवाही करीत नसेल तर आंदोलनाचे अमोघ हत्यारच समस्यांचे निराकरण करू शकते, याचा प्रत्यय आमदार फारुख शाह यांनी आज आरंभलेल्या वाढीव घरपट्टी विरोधी उपोषणामुळे आला. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी उपोषणकर्ते आमदार फारुख शाह यांची आंदोलनस्थळी भेट घेऊन नगरविकास विभागाचे सचिव डॉक्टर गोविंदराव यांना तत्काळ भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून धुळे महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला स्थगिती दिली. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन केलेला हस्तक्षेप आणि धुळे महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला दिलेली स्थगिती यामुळे आमदार फारुख शाह यांनी उपोषण संस्थगित केले.
धुळे महानगरपालिकेच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणावर घरपट्टी वाढवण्यात आलेली होती आणि त्यासाठी आम्ही वर्षभरापासून पाठपुरावा करीत होतो. त्या कमी करण्यासाठी अनेक वेळा आम्ही मुख्यमंत्री महोदयांना निवेदने दिली, त्याचप्रमाणे प्रधान सचिवांना भेटून त्यांना पण तक्रारी अर्ज दिला. त्यानिमित्ताने त्यांनी सहा महिन्यापूर्वी एक बैठकीचे आयोजन केले होते. त्या बैठकीत आयुक्तांना बोलावून आम्ही सोबत होतो आणि त्यावेळेस असा ठरलेला होता की जी मालमत्ता करात जी वाढ केलेली आहे ती दुप्पटीपेक्षा जास्त व्हायला नको, परंतु महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तब्बल तीस पटीने घरपट्टी वाढ क-, कर-, केलेली होती. त्यासाठी आज मी विधान भवनाच्या पायऱ्यावर बसलेलो होतो आणि आता मुख्यमंत्री महोदय जाताना त्यांनी माझ्याशी व्यवस्थितप्रमाणे आमची हितगुज झालेली आहे आणि मुख्यमंत्री महोदया-, महोदयांनी प्रधान सचिवांना, सचिवांना फोन करून आणि त्यांना जे घरपट्टी वाढलेली, वाढ करण्यात आलेली आहे त्याला स्थगिती देण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे.
धुलिया मालेगांव महानगर पालिका की तरफ से प्रॉपर्टी टैक्स में बेतहाशा इजाफा किया गया. मैंने तकरीबन डेढ़ दो साल पहले मुख्यमंत्री साहब को घर पट्टी जो तीस पट यानी चार हज़ार जो घर पट्टी आती थी, प्रॉपर्टी टैक्स आता था, आज वो एक लाख बीस हज़ार रुपया प्रॉपर्टी टैक्स आया है. ये रद्द करने के लिए दो साल पहले मैंने लेटर दिया था मालेगांव में प्रॉपर्टी टैक्स कम करने के लिए. आज धुलिया मालेगांव दोनों जगह के हम जिम्मेदारान हमने हाउस की पैतरी पर बैठ करके इसकी डिमांड की. हमारे सी एम साहब ने आ करके हम लोगों से बात की और जगह पर उन्होंने प्रधान सचिव को फ़ोन करके ये आदेश दिया कि दोनों जगह की घर पट्टी जो बढ़ाई गई है उसको रद्द किया जाए, उसको स्थगित किया जाए. मालेगांव शहर हो या धुलिया हो, ये मजदूरों की बस्ती है. सड़सठ परसेंट लोग झुग्गी झोपड़ियों में रहते हैं, मूलभूत सुविधा नहीं है, बेरोजगारी आम है. ऐसे हालात में अगर प्रॉपर्टी टैक्स में इस तरह बेतहाशा इजाफा किया जाएगा तो ये आम लोगों के लिए बहुत जो है तकलीफ़ की बात है. हम सी एम साहब के शुक्रगुजार हैं कि उन्होंने हमारी बात सुनी और जगह पर फ़ोन लगा करके उन्होंने आदेश दिया.
गुप्ता जी, ये अमाउंट का एक फिगर कितना था साल भर का और जो तीस पर गुना बढ़ा गया था वो कितना?
आप ये समझ लो कि जो घर पर प्रॉपर्टी टैक्स नौ सौ रुपये था उसे अड़तीस हज़ार रुपया कर दिया गया है. जो चार हज़ार था उसको एक लाख बीस हज़ार रुपया प्रॉपर्टी टैक्स से किया गया है.
तो अब कितना देना पड़ेगा मुख्यमंत्री के फोन के बाद?
अभी देखिए, सी एम साहब ने फ़ोन करके प्रधान सचिव को आदेश तो दिया है, लेकिन ये वसूली कारपोरेशन महानगर की तरफ से चालू, महानगर पालिका की तरफ से चालू थी. अब इस आदेश के बाद क्या होता है वो तो वक्त बताएगा.
मतलब धुले और मालेगांव में जो प्रॉपर्टी टैक्स नए लागू किए गए थे, अब रद्द हो सकते हैं?
रद्द होना चाहिए, सी एम साहब की बात से ऐसा अंदाजा है. शुक्रिया.